आई, पाय पुढं कर बरं, तेल लावू दे.
हे गेलं तेल तेल लावत.
काय झालं?
हे बघ, हे स्वतःची आब राखून संसार कर.
हा. हो हो.
लोक तुला महाराज म्हणून मान देतात.
हो हो. हो हो.
हा, अरे तुरे केलेलं चालणार नाही.
नाही नाही, तू आता पाहिलं का, मी अरे तुरे नाही, आहो शिवानी म्हणलं तिला.
अरे तू नको करू रे, तू एकेरीच बोल, तिनं तुला अरे तुरे केलेलं चालणार नाही मला.
असं कसं? आणि तिची समजा आहो जाऊ कर अशी अपेक्षा असेल तर?
तिची काय का अपेक्षा असते ना, तू लक्षात ठेव. मी तुला काय सांगते ते ऐक बरं का.
हा.
ती जादा आहे जरा, मी तुला सांगते ते काय.
अगं आता म्हणली तिनं पहिलं पाऊल टाकलं, आता म्हणाली जादा आहे, असं कसं होईल?
मग कुचकं बोलून गेले, ऐकलं नाही का
कोण कुचकं बोलून गेली?
तुझी बायको?
कोण माझी बायको?
अरे आता आग घातलीस ती.
हा, अगं अजून मला सवय झाली नाही. काय कुचकं बोलून गेली माझी बायको?
म्हणाले नाही का, अचल गरम पाणी तर घेते हात पाय धुवून.
काय माझ्यात कुचकं काय होतं?
अचल गरम पाणी अचल म्हणजे तुमच्या घरात गिझर आहे का?
हा हा.
त्याला 24 तास गरम पाणी येतं का? असं.
अगं आई, मग सरळ सरळ विचारलं असतं की तिनं.
अरे संसार आहे यो, या सरळ काहीच नसतं.
मला कशाला पाडलं का याच्यात?
जाऊ दे, आता पडलाय, लई डोळा नको राहू.
हा हा हा.
लक्षात ठेव, मांजर पहिल्या रात्रीच मारायची असते.
ते काय आहे, कोणाची मांजर मारायची?
अरे असं म्हणण्याची पद्धत असते.
आई, तू काय बोलायली, माझ्या काही डोक्यावर चाललंय बुवा.
इकडे तुला सांगते मी एक गोष्ट. अरे तुझ्या मामाचीच आहे, मामाची बरं का.
हा हा.
मामाचं जेव्हा लग्न झालं ना, तर पहिल्या रात्री गेला खोलीत, बायकोशी गुलू गुलू करणार, इतक्यात मांजर ओरडायला लागलं.
हा. हा. हा.
त्यानं दुर्लक्ष केलं.
हा.
पुन्हा गुलू गुलू करणार तर पुन्हा मांजर ओरडायला लागलं.
हम्म.
एकदा झालं, दोनदा झालं, बायको पण वैतागली, म्हणाली जा त्या मांजराला बाहेर टाकला.
हम्म. नाही तर काय? हा.
यानं काय करावं?
काय करणार आहे मामा? मामा मांजर बाहेर सोडून आला असेल.
यानं डोळे लाल केले रागानं, कंबर कसली आणि एक पेकानं हात घातली मामीच्या नाही रे, मांजराच्या.
हा. मामीच्या. हा हा
ते गेलं कुई कुई करत.
हा.
काय शिकला?
हेच शिकलो की संसारात मांजरीचा व्यत्यय होऊ नये म्हणून दारा खिडक्या गच्च लावून घ्याव्या, है ना?
अरे कसा रे तू?
हा, मग काय शिकायचंय?
नाही, असं नाही रे.
हा
हे असं केल्यानं नवरा आपला गप बसणाऱ्यातला नाही हे बायकोला कळतं.
हा
आणि पहिल्याच दिवशी मांजर मारल्यामुळं नवरा आयुष्यभर संसारात वाघ म्हणून जगत.
हा.
कळलं
इथं मला दोन प्रश्न पडले.
काय?
एक, समजा पहिल्या रात्री मांजर आलीच नाही तर हाणायचं कुणाला?
अगं बाई, खरंच की.
आणि दुसरा, आमच्या वडिलांनी पहिल्या रात्री मांजर हाणली होती का?
हे तर आपल्या संसारातली मांजर आपणच ओळखायची.
<laughs> कशी?
तुला सांगते, या बायकांच्या गोष्टी सांगते.
हा, या बायकांच्या गोष्टी. हा हा.
हा बर का. आता तू काय केलं सांगितलं, गमछा तिथंच आहे बघ, म्हणालस ना.
आता म्हणलं ना. हा म्हणलं.
आता थोड्या वेळ ती तुला हात देईल, म्हणेल गमछा सापडत नाही.
हम्म.
मग तू काय करायचं?
देतो पटकन जाऊन.
नाही नाही, असं नाही करायचं.
हा
अरे नवऱ्याचा अंदाज घेत असतात या. तू जायचं नाही, तू इथंच बसून राहायचं आणि इथूनच ओरडायचं, हाय तिथं बाय.
हा.
काय?
हाय हाय तिथंच बघ.
अरे आता नाही, तिला हात तर मारू दे मग बघ.
हा हा हा. पण आई मला एक सांग, हा अंदाज हाणालीच का अनुभव आहे?
हा दोन्ही आहे.
हा ठीक.
बघ.
अहो अहो
हम्म.
अहो,
आई काय अरे ती ओली झाली. ते ओलं कशाने झालं?
काय ग?
गमछा सापडत नव्हता.
मग मला आवाज द्यायचा ना, मी आलो असतो.
आता तुम्ही आईजवळ बसला होता, म्हणलं कशाला त्रास.
घ्या, आणि इकडं आम्ही मांजर मारायची सगळी तयारी केली होती.
मांजर मारायची?
हा, माझ्या मामूचं लग्न झालं.
मी सांगते काय आहे, बायकाने ओले त्यांनी बाहेर येऊ नये. जा जा जा, बरं दिसत नाही बायकाच्या जाते.
हा जा.
आता कपडे बदलते
कपडे बदलून तुम्हाला जेवायला वाढू का?
नका.
आज द्वादशी आहे, माझी आई एकदाच जेवती.
तुम्हाला
माझी आई ज्या दिवशी एकदा जेवती त्या दिवशी मी पण एकदाच जेवतो. काय काय बरोबर आहे ना?
आणि कायम लक्षात ठेवायचं बरं का.
हो बर.
चल जा जा जा, आराम कर.
ये मस्त आहे ना, छान आहे ना?
हे बघ, अरे इकडं बघ, ही पेटी ती इथं मुद्दाम ठेवून गेली. नवरा आपल्या किती आहारी येऊ शकतो याचा अंदाज घेते ती. मुकाट्याने तू घेऊन जावी म्हणून ठेवली तिने इथं. हा
हा असं आहे होय. आता मी पुन्हा मांजर मारायची.
हा नाही
तिला म्हणायचं तुझी पेटी बाहेर राहिली, तुझ तू घेऊन जाय असं.
हा हा काय झालं ग?
पेटी राहिली होती.
हा देतो ना.
अरे अगं कशाला उगा चक्र मारते? चक्र नको मारू.
पक्क माहित नव्हतं ना खोली हीच आहे का ते.
अगं तेव्हाच घेऊन
जाऊन पाहून खात्री केली, आता घेऊन जाते.
<laughs>
जोडे सारखं ओझं उचलावं लागलं असतं.
अगं दे, मी धरते धरते.
अगं नको एवढा भार हात लावू आई, उसनेत कंबर भरल.
असू दे रे, एकटी उचलते ती.
नको नको, किती कष्ट करशील आई तू, इतकं ओझं उचलायचं नाही तुला.
हळू हळू.
खतरनाक.
पेटी रिकामी का काय?
आजपासून पायाचं तेल डोक्याला लावावं लागत आहे वाटतं. घे.
बघते मी कुठं घालायचं ते. तू लक्षात ठेव कायम बरं का.
हा मांजर मारायची.
अरे का मी काय सांगते ते ऐक.
हा
तू माझी ठेवशील तिच्या समोर तर ती माझी ठेवेल, नाही तर तुम्ही लागाल गुलू गुलू करायला आणि मी बसले तीर्थयात्रा सुरू.
यस. काही काळजी करू नको आई, बायको जरी असली नवीन तरी मी तुझाच मान ठेवीन.
हा ठेव.
हा काळजी करू नको.
माझ्याच पोटी जन्माला येईल.
येतो येतो मी पुन्हाही नाही, मी पुन्हाही.
बायको दुसरी कर रे बाबा.
हो आता बघू.